हॅलो मित्रांनो नमस्कार आज आपण दिशा हा चॅप्टर बघणार आहोत जो स्कॉलरशिपसाठी अत्यंत उपयुक्त आहे तर चला सुरुवात करूया दिशा तत्पूर्वी आपण या ठिकाणी बघूया आपल्यासाठी आम्ही सहा सराव प्रश्नपत्रिका आणल्या आहेत भाग एकच्या तीन भाग दोनच्या तीन फीस आहे फक्त नव्याण्णव रुपये तुम्ही या नंबरवर गुगल पे किंवा फोनपे करू शकता तुम्हाला लगेच प्रश्नपत्रिका आपल्या ॲपमध्ये मिळतील ॲप डाउनलोड करा यशस्वी भव व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा हो सर चला तर आपण बघत आहोत आपला टॉपिक जो आहे दिशा आणि दिशामध्ये जसं की तुम्ही सांगितलं मुख्य दिशा जर आपण या ठिकाणी एक दिशा काढल्या सगळ्या बघा आता या ठिकाणी जर बघितलं याला तर, तर मुख्य दिशा सगळ्यात वर वर कोणती दिशा असते मी विचारतो बघा मला सांगा वेदांत जाधव वर दिशा कोणती असते वर प्रत्येक वेळी वर दिशा कोणती असते माहित आहे का तुम्हाला उत्तर। यस उत्तर दिशा असते वर प्रत्येक वेळी कोणताही नकाशा बघितला तुम्ही तर उत्तर दिशा वरच्या साईडला असते इथं वर त्यानंतर उत्तरच्या विरुद्ध खाली दक्षिण असते आता इकडं इथं असते पूर्व आणि इकडं असते पश्चिम इकडं असते पश्चिम ओके एवढं लक्षात ठेवा प्रत्येक वेळी पुस्तकावर जेव्हा तुम्ही वहीवर सोडवता तेव्हा वर जी दिशा असते ती उत्तर असते खाली जी दिशा असते ती दक्षिण असते अ इकडं तुमच्या उजव्या हाताला जी असते ती पूर्व असते आणि डाव्या हाताला पश्चिम असते हे कंपल्सरी लक्षात ठेवणं आवश्यक आहे जेव्हा तुम्ही सोडवणार तेव्हा आता आपल्याला पाहिजे उपदिशा तर या ठिकाणी आपण उपदिशा बघूयात हा उपदिशामध्ये जर आपण बघितलं तर ह्या उत्तर आणि पूर्वच्या मध्ये कोणती असते ईशान्य ईशान्य असते आणि याच्या खाली ईशान्य त्यानंतर इकडं नैऋत्य नैऋत्य बरोबर ना नैऋत्य आणि इकडं वर वायव्य येस आता हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कंपल्सरी कि कशा पद्धतीनं असत तुमच्या लक्षात राहील तेव्हाच तुम्हाला उत्तर सोड बोला बोला ना कोण काय म्हणतंय ओके okay. तर या ठिकाणी बघा आता आपल्याला हे बघायचं आहे हे दोघांमध्ये तुम्हाला दो दो okay. जर सांगितलं नव्वद अंशाचा कोण उत्तर आणि पूर्व मध्ये पुन्हा नव्वद अंशाचा कोण पूर्व आणि दक्षिण मध्ये नव्वद अंशाचा कोण या दोघांमध्ये पूर्व पश्चिम आणि दक्षिणमध्ये आणि या दोघांमध्ये नव्वद अंशाचा कोण ओके त्यानंतर जर आपण पाहिलं तर हे जे आहेत कोणत्या दिशा दोन उपदिशा यांच्यामध्ये सुद्धा नव्वद अंशाचा कोण असतो उपदिशामध्ये इथून इथं जर गेलो तर नव्वद अंश इथून इथे गेलो तर नव्वद अंश इथून इथे गेलो अंश पाठ कोण असतो दोन उपदिश एक मुख्य दिशा एक उपदिशा या दोघांमध्ये असतो पंचेचाळीस अंशाचा कोण ओके इथं ओके झालं आता हे सगळं माईक बंद बोलणं झालं माईक सगळ्यांनी बंद करा बघा या ठिकाणी काय म्हटलं तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य अशा पद्धतीने थे, ते ठेवावं लागतं विरुद्ध दिशांच्या जोड्या पूर्व पश्चिम विरुद्ध आहे उत्तर दक्षिण विरुद्ध आहे नैऋत्य ईशान्य विरुद्ध आहे आणि आग्नेय अं वायव्य विरुद्ध आहे उत्तरेकडे तोंड केल्यास उजवी दिशा पूर्व असते उत्तरेकडे म्हणजे वर बघायला लागलो आपण तर उजवा हात पूर्वेला जातो समजतंय वर बघतोय आपण उत्तरेकडे असं समजायचं आपण इथे आहोत कुठं इथं आपण वर बघतोय तर आपली जी दिशा आहे हाताची ती उजवी दिशा आहे इकडचा पूर्व दिशेला डावा हात पश्चिम दिशेला जर दक्षिणेकडे पाहिलं तर उजव्या हात पश्चिम दिशेला डावा हात पूर्व दिशेला बरोबर आणि जर मला सांगा पश्चिमकड पाहिलं तर उजवा हात कोणत्या दिशेला जाईल पश्चिमकड पाहिलं उजव्या गुड यस यस आणि आणि दक्षिण कड पाहिलं तर उजव्या हाताला कोणतं येईल वेल तर हे समजलं आता याच्या पुढे जाऊ आपण आणि वळण म्हटलं घटीवत म्हंटल तर घड्याळाच्या दिशेने घटीवत वळण तिथे बघायचं हे लक्षात ठेवा थोडस घटीवत म्हणजे घड्याळाच्या दिशेने घड्याळ कसं चालत असं चालतं नाही इकडे समजा इथं बार आहेत मग एक वाजतात मग दोन वाजतात मग तीन वाजतात घड्याळाच्या दिशेने म्हटलं तर घटीवत आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वापस असं वर तर प्रतिघटीवत दोन शब्द लक्षात ठेवायचे घड्याळाच्या दिशेने घटीवत घड्याळाच्या विरुद्ध दिशेने प्रतिघटीवत ओके पुढं आणि असे प्रश्न येतात आता पहिला प्रश्न बघा मनोरमा तिच्या घरापासून बागेपर्यंत पोहोचली तो मार्ग सोबत दाखवलेला आहे किती वेळा मनोरमाच्या मागे दक्षिण दिशा असेल मागे म्हंटले मागे आणि घरापासून बागेपर्यंत हे घर आहे खालचं आणि हिला बागेत जायचंय दक्षिण दिशा तिच्या पाठीमाग किती वेळा असेल बघा सांगा चार वेळा चार वेळा चार वेळा पाच वेळा सर चार वेळा <ेड़ी> <त्ति> सर पाच वेळा पाच वेळा कस बघा ना आता कुठं कुठं दिलंय चार वेळा <ôi> <ख़ाँ> <द्ण> बघा आता लक्ष द्या हा बघा इथं काय म्हंटल तर आपण बघूयात थोडं थोडं दिलं तर आता तिथून घरापासून निघाली आहे का नाही निघाल्यानंतर पहिल्यांदा तिचं तोंड इकडे वर उत्तर दिशेला आहे म्हणजे खाली दक्षिण दिशा इथं एक नंबर ओके मग इकडं चालली मग वर चालली इथं इथं वर जाताना दोन नंबर ओके त्यानंतर इकडे चालली खाली येते आपल्याला खालचं धरायचं नाहीये कारण ते उलटी दिशा होती ती खाली बघतीये मग इकडे गेली वर चालली इथं तिसरा नंबर इकडून इकडे चालली वर जाताना उत्तर दिशेला तोंड आहे इथं चौथा नंबर ऑप्शन नंबर तीन चार वेळा ज्यांचं चार वेळा आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे ज्यांचं उत्तर चार वेळा आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे ओके समजलंय क्वेश्चन बघा बघा पुढचा प्रश्न बघा आणि उत्तर द्या

विचार करून सांगा मला सगळ्यांनी काय होईल तर ईशान्य आणि नैऋत्य या दिशांच्या दरम्यान कोणते येणाऱ्या दिशेकडे पाठीमागे दिशा कोणती ईशान्य आणि नैऋत्य आपण माग जाऊ त्या आकृतीवर इथं बघा ही आकृती जर आपण ही आकृती बघितली तर ओके okay. तर ही आकृती आपण तिथे घेऊन जाऊ आपल्या जागेवर म्हणजे आपल्याला सोपं होईल बघा आता बघा सांगा आता प्रश्न बघा आणि आकृती बघा काय म्हंटल आहे ईशान्य आणि नैऋत्य यांच्या दरम्यान येणारी दिशा ईशान्य कुठे ईशान्य आणि नैऋत्य यांच्या दरम्यान येणारी दिशा यांच्या दरम्यान तर दोन दिशा येतात ना बरोबर आहे तुम्ही काय येत उत्तर हम्म राईट एकतर तो ही येते एक दरम्यान आणि ही येते इकडे बघत असेल तर हे उत्तर येईल इकडे बघत असेल तर हे उत्तर येईल वायव्य आणि आग्नेय आले ना तुमचं ते हो oh. येस येस बरोबर oh. आहे बरोबर आहे ओके नाईस नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा वा वाचा प्रश्न आणि उत्तर द्या सर अकरा पॉईंट पाच मीटर अकरा पॉईंट पाच मीटर येते तुमचं बरं बरं ठीक आहे सर अकरा पॉइंट पाच मीटर चला ठीक आहे आपण आकृती काढूयात मग आपल्याला समजेल काय तर आकृती काढून बघू नंतर कळेल काय उत्तर बरोबर करूया सुरुवातीला काय करायचं आहे काय म्हंटल प्रश्नामध्ये जॅकलीन दक्षिणेला पंधरा मीटर चालत गेली जॅकलीन एका ठिकाणी आहे कोणतं एक ठिकाण घेऊ आणि दोन ती, ती पंधरा मीटर दक्षिणेला चालत गेली आपण असं खाली येऊ इथं याला म्हणू पंधरा मीटर आणि दक्षिणेला गेली नंतर ती पश्चिमेला पश्चिमेला म्हटलं की कुठं जाते बघा पश्चिमेला म्हटलं तर इकडे जाते बरोबर पश्चिमेला चालत गेली किती गेली सहा पॉईंट पाच मीटर मग हे काय झालं पश्चिमेला इथं नेऊ हो, सहा पॉईंट पाच मीटर थोडं त्याच्यापेक्षा कमी ओके त्यानंतर पुढे ती उत्तरेला चार पॉईंट पाच मीटर चार पॉईंट पाच मीटर उत्तरेला शेवटी ती पूर्वेला सहा पॉइंट पाच मीटर म्हणजे सेम सहा पॉइंट पाच मी आणि मग मूळ ठिकाणावर हे पंधरा मीटर पहिले इथून सरळ आलेले इथपर्यंत वर गया नाही नाही पुन्हा कुठं आहे पुन्हा कुठं दिलंय पूर्वेला चालत गेली तर मूळ ठिकाणापासून हा उत्तरेला वर ना येस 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 सॉरी राईट राईट यू आर करेक्ट हा इथं आल्यानंतर आपल्याला उत्तरेला जायचं होतं ना मी दक्षिणेला गेलो हा तर या ठिकाणी पुढे सहा पॉईंट पाच मीटर उत्तरेला चार पॉईंट पाच मीटर गेली वर चार पॉइंट पाच मीटर आणि नंतर सहा पॉईंट पाच मीटर इकडे वापस सहा पॉईंट पाच मीटर बरोबर तर मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे हे आणि त्यामधून हे चार पॉइंट पाच मायनस बरोबर ना पंधरा पाच चे चार करू दहा पाच गेले पाच चारातून चार गेले शून्य दहा पॉइंट पाच दहा पॉइंट पाच आहे उत्तर तुमचं आलंय दहा पॉइंट पाच पुन्हा गेल सहा पॉइंट पाच हे काय आडवस आलो ना आपण तिथे मोठी आकृती काढतो मी बऱ्याच जणांना समजलं नाही का समजले का लियाना समजलं का सर दिला नाही समजला हा हा सांगतो पुन्हा एक सांगतो मी मसिरा समजले का मी मी सगळ्यांना एकदा सांगतो समजून जाऊ द्या पुन्हा एकदा सांगतो जरा मोठी आपण सुरुवातीला अशा पद्धतीने ती काय म्हटले दक्षिणेला जॅकलीन दक्षिणेला पंधरा मीटर चालत गेली हे पंधरा मीटर दक्षिणेला गेली ओके आहे का सांगा मला इथपर्यंत आली आता इकडून इथपर्यंत आता इथं ओके आहे आता याच्यानंतर काय म्हटलं आहे नंतर ती पश्चिमेला सहा पॉईंट पाच पश्चिम म्हटलं तर इकड साइडला सहा पॉईंट पाच हे बघा सहा पॉइंट पाच दिसतंय आता त्याच्यानंतर उत्तरेला म्हणजे वर चार पॉईंट पाच दिसतंय आणि पुन्हा पूर्वेला म्हणजे इथून इकडं हे सहा पॉइंट पाच आता सगळं क्लिअर झालं आता इथं बघा इथं जी रेषा आहे का ही ही इथपर्यंत तर हे जे अंतर आहे चार पॉइंट पाच सेम आंतर इकड साइडला चार पॉईंट पाच असणार आहे आपली ही पूर्ण लाईन इथून इथपर्यंत ती पहिल्यांदा पंधरा मीटर आली होती मग हे चार पॉईंट पाच जर कमी केलं तर हे अंतर आपल्याला कमी करू पंधरा चौदा केलं इथं हातचा दिला दहा झाले पाच गेले पाच चारातून चार गेले शून्य दशांश या ठिकाणी आता बघा बर समजले का सगळ्यांना दिव्य दिव्याला समजलं ना, ना, ना? इकडं बाकीचे पुन्हा वेदांत जरा माघ सरक एवढ्या जवळून बघू नको त्याला हा ओके ओके गुड चला समजले ना सगळ्यांना ज्यांचे कॅमेरे चालू नाही त्यांनी सुद्धा जर समजलं नाही तर माईक चालू करून सांगा मला ठीक आहे चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया उत्तरेला जाताना सूरजच्या उजव्या बाजूला सूर्य होता तर पुढील पैकी दिवसाचा कोणता काळ आहे सकाळ दुपार संध्याकाळ यापैकी नाही सकाळ सर सकाळ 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 बर सर काय म्हटलंय बघा की सूरज उत्तरेकडे जाऊ लागला उत्तरेकडे म्हणजे इकडे जाऊ लागला उत्तरेकडे वर आणि त्याच्या उजव्या हाताला होता सूर्य पूर्व होत म्हणजे सकाळ होती बरोबर समजलं का पुढचा हे प्रश्न बघा यस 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 बघा पुढं रुखसाना पश्चिमेला नऊ किलोमीटर गेली नंतर ती दक्षिणला तेरा पॉईंट पाच गेले नंतर पूर्वेला सात पॉईंट पाच गेल्या नंतर तेरा पॉईंट पाच जाऊन थांबली करा उत्तर काढा सांगा मला उत्तर सगळ्यांनी

हा हा मग त्याला एकदा रिजॉइन करणं कट करून छान करताय तुम्ही बरोबर आले उत्तर बाकीच्या सगळ्यांनी प्रयत्न करा सगळ्यांनी प्रयत्न करा चला मी सांगतो बघा आता लक्ष द्या रुक्साना पश्चिमेला रुखाना पश्चिमेला एकोणीस किलोमीटर गेली पश्चिमेला एका ठिकाणी आपण पॉईंट घेऊ आणि तिथून पश्चिमेला म्हणजे इकडं बघा या दिशेला किती गेली एकोणीस किलोमीटर ठीक आहे एकोणीस आपण लिहिलं त्यानंतर ती दक्षिणेला म्हणजे खाली तेरा पॉईंट पाच हे वर घ्यायला पाहिजे होतं थोडस घेऊ शकतो आपण तर खाली ती तेरा पॉईंट पाच गेली आपण इथे घेऊया तेरा पॉइंट पाच तेरा पॉइंट पाच किलोमीटर त्यानंतर पूर्वेला पूर्वेला म्हणजे इथून इकडे सात पॉइंट पाच आणि नंतर पुन्हा तेरा पॉईंट पाच उत्तरेला म्हणजे वर बरोबर तेरा पॉईंट पाच आपण असं वर जाऊ तेरा पॉइंट पाच इथून असं वर गेलो तर आता बघा पुन्हा कोणा जागेवालो आणि ही सात पॉइंट पाच म्हणजे वर सुद्धा सात पॉइंट पाच आणि ही पूर्ण रेषा किती होती एकोणावीस एकोणीस मधून सात पॉईंट पाच जर वजा केले आपण तर दहा पाच गेले पाच राहिले आठातून सात गेले एक राहिला एक राहिला अकरा पॉईंट पाच उत्तर येईल आले तुमचं बरोबर ओके आला सर चला छान राईट पुढचा प्रश्न बघूयात पुढचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो अजय आणि विजय समोरासमोर उभे आहेत बघा प्रश्न लिहितोय मी अजय अजय आणि विजय अजय आणि विजय समोरासमोर उभे आहेत तुम्हाला समोर अजय अजयचे तोंड पूर्वेकडे आहे अजयचे तोंड पूर्वेकडे आहे त्याच्यानंतर विजयच्या उजव्या हाताला कोणती दिशा आहे विजयच्या उजव्या हाताला हाताला कोणती दिशा आहे सांगा बरं सर दक्षिण सपोज आपण हा अजय घेतला विजय घेतला अजय तोंड इकडे बरोबर ना विजयी तोंड इकडे विजयच्या तोंड इकडे असल्यामुळं त्याच्या उजव्या हाताला वरची दिशा येईल अजय च तोंड पूर्वेकडे ना हा अजय नाही हा अजय हा विजय बरोबर यस येस येस दक्षिण दिशा पूर्वेकडे काय उत्तर अजयचे तोंड पूर्वेकडे पूर्व तर इकडे ना हे पूर्व हे पश्चिम आहे अजय हा अजय इकडे अजय इथं आहे आणि विजय इकडे आहे तर अजयचे तोंड इकडे विजय इकडे बघते पश्चिमेकडे उत्तर येईल उत्तर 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 आहे समजलं का उत्तर उत्तर आहे पुढचा प्रश्न राहुल पूर्वेकडे बघतोय पूर्वेकडे बघत आहे तो घड्याळाच्या दिशेने घड्याळाच्या दिशेने दोनशे सत्तर दोनशे सत्तर अंशात वळला तर त्याच्यासमोर कोणती दिशा असेल घड्याळाच्या दिशेने दोनशे सत्तर अंशात वळला तर त्याच्यासमोर कोणती दिशा असेल सांगा तरुतर, तरुतर दिशा उत्तर दिशा तरुतर, तरुतर, तर सर उत्तर तर उत्तर उत्तर सर तर उत्तर यस येस बघा आता इथं जर आपण बघितलं की राहुल पूर्वेकडे बघतोय मग ही दिशा पश्चिम ही पूर्व खाली दक्षिण वर उत्तर आणि अस तो सध्याकडं बघतोय पूर्वेकडं बरोबर ना, ना? इकडे बघतोय मग तो हा नव्वदांश पुन्हा नव्वदांश पुन्हा नव्वदांश तर आता तो उत्तरेकडे बघतोय ओके आला बरोबर हो सर बरोबर त्यानंतर जर आपण बघितलं आता एक दुसरा प्रश्न घेऊ राम सध्या बघतोय उत्तरेकडे बघतोय उत्तरेकडे बघत आहे आणि त्याने दोनशे पंचवीस अंशामध्ये घड्याळाच्या दिशेने वळला दोनशे पंचवीस अंशामध्ये तर तो कोणत्या दिशेला पाहत असेल सांगा नैऋत्य नैऋत्य दिशे लेगा नैऋत्य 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 बरोबर सर नैऋत्य सर नैऋत्य ओके ओके सर नैऋत्य हां हां सर यस वेट अ मिनिट प्लीज तर आता बघू आपण काय म्हंटल होत दो वर बघत होता उत्तरेकडे बघत होता आणि उत्तरेकडे बघत असताना त्याला आता दोनशे पंचवीस मध्ये वळायचे आधी एकशे ऐंशी मध्ये वळूया त्याला म्हणजे तो दक्षिणेला बघेल आणखी पंचेचाळीस मध्ये इकडं म्हणजे नैऋत्य समजलं का हा प्रश्न तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातील परीक्षेमध्ये तर तुम्हाला त्याचे उत्तर द्यायचे आहेत ओके चालेल ना आता आपण oh, हा जो बुद्धिमत्तेचा क्लास आहे हा स्टॉप करूयात आणि आपण इंग्लिशचा करूया चालेल ना हरकत नाही बंद करतो तो